फिरंगी वाखर लोखंडाचे विळे, परी ते निराळे गुणामोल. पायरी प्रतिमा एकची पाषाण, परी ते महिमान वेगळेची. तुका म्हणे तैसा नव्हतील परी, संत जना सरी सारिखिया. तलवार, वस्तारा आणि विळा हे सर्व काही लोखंडापासून तयार झालेले असतात, परंतु प्रत्येकाचे गुण हे वेगवेगळे असल्यामुळे मोलही भिन्न भिन्न वेगवेगळेच आहेत. पायरी आणि देवाची प्रतिमा ही एकाच दगडापासून बनलेली असते, पण देवाची प्रतिमा ही पायरीपेक्षा अधिक श्रेष्ठ आणि त्याचा महिमासुद्धा अधिक श्रेष्ठ असतो. तुकाराम महाराज म्हणतात, त्याप्रमाणेच संत आणि सामान्य माणसेही दिसण्यास जरी सारखी असली तरी संतांचा महिमा हा सामान्य माणसांपेक्षा श्रेष्ठच असतो.